पहिला प्रश्न आहे, भारताच्या राष्ट्रीय मिठाईचे नाव काय आहे? A gulab jamun, B rasgulla, C jalebi, D peda. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जिलेबी. पुढचा प्रश्न बघा, उपाशीपोटी कोणते फळ खाल्ले तर माणूस मरू शकतो? ए सफरचंद, बी आंबा, सी चिक्कू, डी पपई. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आंबा. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये रक्ताचा पाऊस कोठे पडला होता? A Karnataka, B Kerala, C Maharashtra, D Uttarakhand. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ राज्यामध्ये. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात चिंगम खाण्यावर बंदी आहे? A Singapore, B Japan, C चीन, डी नेपाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सिंगापूर देशात. पुढचा प्रश्न, कोणते फळ सर्वात जास्त ताकदवान समजले जाते? ए सफरचंद, बी किवी, सी गाजर, डी रामफळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी किवी. पुढचा प्रश्न बघा, भारताची राजधानी दिल्ली केव्हा बनली? ए एकोणीसशे दहा, बी एकोणीसशे बारा, सी एकोणीसशे वीस, डी एकोणीसशे सत्तेचाळीस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकोणीसशे बारा साली. पुढचा प्रश्न बघा, लाल रंगाची केळी कोणत्या देशात आढळते? A Japan, B America, C England, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जपान देशात. पुढचा प्रश्न बघा, निळ्या रंगाचे रोड कोणत्या देशात आहेत? A America, B Qatar, C Bharat, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कतार देशामध्ये. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.